faijpur शहरात एक अनोळखी पासष्ट वर्षीय वृद्ध इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मयत स्थितीत हा पासष्ट वर्षीय वृद्ध आढळून आल्यामुळे तातडीने त्याला तेथून रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. ही घटना दिनांक तीन november सोमवार रोजी उघडकीस आली होती. तेव्हा या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक तीन november रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करून ओळख पटवण्याचे आवाहन फैजपूर पोलिसांनी केले आहे. फैजपूर शहरात अनोळखी एका पासष्ट वर्षीय वृद्ध इसमाचा मृतदेह एका ठिकाणी मिळून आला. तातडीने फैजपूर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला. डॉक्टरांनी तपासणी करून वृद्धाला मयत घोषित केले. त्याचे मृत्यूचे कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. तेव्हा फैजपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून ओळख पटवण्याचे आवाहन फैजपूर पोलिसांनी केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.